पानांवरती धूळ बघा.
हो ना.
बापा. <laughs> नाचो बेटा नाचो. पोरींनो, कसं लागलं जेवण? आवडलं <laughs> नक्की? नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर आजच मी उद्यापन करणार आहे मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी मातेच्या उपवासाचा, कारण की पुढच्या गुरुवारी काहीतरी एकादशी येते. मग तेव्हा मग मी म्हणजे ज्या सुवासिनींना मी ज्या बोलवेन ना, तर मग त्यांना जेवू नाही घालू शकत. तर त्याच्यामुळे बरं आज तिसऱ्या गुरुवारीच उद्यापन करून घेते. सो चलो आता, आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला एकदम धडाम धडाम आवाज येत असेल, जसे की तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सुद्धा मी सांगितलं, ते एकदम घराच्या समोरच आहे ना, इतका आवाज येतो ना भयंकर, असं म्हणजे डोकं नुसतं जड झालं आहे त्याच्यामुळे कालपासून. चला आता असो, आता त्या आवाजाच्या मुळे तर आपला ब्लॉग काय आपण बनवायचा थांबवू नाही शकत, बरोबर ना? तर चला आता काय करते, सगळं झाडलोट सगळं आवरलंय घरातलं. आता जाऊन 5 झाडांच्या डाळ्या घेऊन येते, दुर्वा वगैरे सगळं तोडून घेते. त्याच्यानंतर मग लगेच पूजा मांडायला घेते. होय.
हा.
पानांवरती धूळ बघा.
हो ना.
बापा, केवढी धूळ पानांवरती. जाम पानं खराब झाल्या.
हा.
हे बघा, अरे याला तर 4च पानात.
दुसरा घे ना मग. पेरू.
पानं जाम खराब केली ना. उंदराचा लागेल ना आता एक.
तीन करणार आहे आता. यो, यो, बघा ना झाडे, यो, इकडे या ना.
हा?
इकडे या ना. मंडळी, या झाडाची पानं बघा कशी आहेत, अशी एकदम म्हणजे डिझाईन मध्ये पानं आहेत. तर हा झाड कशाचं आहे ना, कोणाला माहिती असेल तर कॉमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा, कारण की मला तर माहिती नाही आहे कशाचं झाड आहे. पण आम्ही लावलं, पण मला वाटतं तो फणसाचंच झाड तो.
दुर्वा पण घे.
तर छान अशी मी इथे महालक्ष्मी मातेची पूजा सुद्धा मांडलेली आहे, उद्यापन करणार आहे. तर आता लवकरच मी पूजा वगैरे मांडून घेतलेली आहे. तर सगळं आता आवरते मी, घरातलं जेवण वगैरे बनवून घेते, त्याच्यानंतरच मग मुलींना बोलवेन मी. आणि मग चला तुमच्यासोबत शेअर होईलच आजचा दिवस माझा छान असा स्पेशल असा. तर चला आता हे पण आहेत घरात, मनीष झोपलाय, चिन्मय कामावरती आहे. मग हे सगळे आले ना की मग आपला ब्लॉग मी पुन्हा कंटिन्यू करते. आणि आता जेवणामध्ये स्पेशल वरण भात, शिरा बनवणार आहे, अजून दोन भाज्या बनवेन. बघू आता, तुम्हाला ते पाहायला भेटेलच मी काय काय जेवणामध्ये बनवणार आहे ते. तर चला आता सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो चलो आता इथे आपली छान अशी महालक्ष्मी मातेची पूजा मांडलेली आहे. तर आता घेतलं आहे मी इथे मस्त जेवण बनवायला. तर जेवणामध्ये ही मिक्स भाजी, त्याच्यामध्ये 4-5 प्रकारच्या भाज्या घेतल्यात मी मिक्स भाजीमध्ये. इथे छोळे आणि बटाटा. चला आता सगळ्यात आधी मिक्स भाजी बनवून घेते, त्याच्यानंतर मग डाळीला फोडणी देते. चला आता एका साईडला मिक्स भाजी बनवायला ठेवले आणि एका साईडला वरण ठेवलंय. आता यांचं बघा, आता खेळता खेळता यांची अशी जोराची भांडण होईल ना का मग रडत बसतील दोघे पण. लकी, तू त्या सोफ्यावरती गुपचूप बस एकटा, तू तिथं बस. तू खेळशील आता ना, मारशील त्याला जाम सोनूला. सोनू, तू रूममध्ये चल, तुला मारेल तो. बिस्किट संपवला? संपवलं बिस्किट सगळा? दुसरं पाहिजे सोनू तुला? सोनूच्या अंगाला नुसती खाज येते आमच्या, खाज ना बाबडी. बिस्किट आणू दुसरा? हा आणू. <laughs> नाही की त्याला नाही दे, तुलाच पिल्ल्या, तुलाच आहे, तुलाच तुलाच सोने तुलाच. लक्कीच आमच्या असं म्हणणार की सोनूला काही द्यायचं नाही.
आणि इथे ना तो दिवा त्या पलीकडचा सारखा सारखा विझतो, हवा येते ना खूप जोराची त्याच्यामुळे. आणि हे बघा, आता त्या साईडची समई विझलेली, ते हवा येते ना दरवाजातून, त्याच्यामुळे मग ते दिवा विझतोय. आणि तिकडे आपलं सकाळपासून देवघरामध्ये दिवा पेटलेला आहे, तो मस्त तेवतोय हल्ली. घे, इथे ठेवते बघ, खा. अरे इथेच घे ना राजा, घे. जा रे, हातपाय धुवून ये जा, चाय बनवत ठेवले तुझ्यासाठी, जा. आता मस्त शिरा बनवते, जेवण वगैरे बनवून झालंय. आणि आता मी जाऊन गावातून पोरींना बोलून घेऊन येते का. काय रे चिन्मय, आयफोन घेतल्यापासून काय वन प्लसला हातच लावत नाही तू का?
कशाला तुला त्रास झाला म्हणून.
बाबा बाबा मंडळी, इतके दिवस काय लफडा व्हायचा माहितीये का? मी ब्लॉग शूट करायला घेतला का हा टपकायचा मध्येच, मम्मी मला लवकर मोबाईल दे, मम्मी मला लवकर मोबाईल दे. आता तुम्हाला एकदम मस्त फुल ब्लॉग येतील. एकदम छोटूसा आहे रे पण मोबाईल.
तसा पाडू नको, तसा पकडले नाही.
बाबा नाही जे. अरे शुभमचा मिस कॉल येऊन गेले तुला, व्हिडिओ कॉल येऊन गेले शुभमचा.
येऊन दे.
बघाय. चला मंडळी, आता संध्याकाळची देवपूजा आपण करून घेऊयात. चला आता मस्त साजूक तुपामध्ये शिरा बनवून घेते प्रसादासाठी. चला आता झाकण देऊन ठेवूयात, मस्त साखर मिक्स झाली पाहिजे. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. या अंगी भूतलावरती शक्ती, क्षांती, जाती, क्षांती, क्रांती, उक्ती, स्मृती, छाया, माया, लज्जा, सज्जा, श्रद्धा, दया, दृष्टी, माता अधिष्ठाती व लक्ष्मी रूपाने वसते. तिला साष्टांग नमस्कार असो. स्वर्गात महालक्ष्मी, कैलासावर पार्वती, क्षीरसागर. हा बघा, भजी काढायला, भजी बनवायला मम्मीला मदत करतोय. डान्स करतो की काय? चला पोरगा इथे आता आमची भजी बनवतोय. हा फोर माझा डोका फोर.
थांब, तेल आहे. चला, हे बघा, हे अशी कापून ठेवलं ती काळी नाही पडणार का? मीठ टाकला का पिठामध्ये? तुम्हाला जेवण दाखवते मी काय बनवलं ते. इथे मिक्स भाजी. हे तुझ्या मोबाईलवर पाणी पडलं बघ चिन्मय. मिक्स भाजी, त्याच्यानंतर इथे वरण, वरण भात, इथे भात, कुकरमध्ये छोळ्यांची भाजी आहे. हे शिरा कुठे ठेवला चिन्मय? आणि इथे आपला हा शिरा. हे पटपट बनव भजी, मग देवाला लगेच नैवेद्य दाखवते मी. हा, आता चिन्मयने घेतल्यात भजी बनवायला आणि मग भजी बनवून झाली की लगेच बाप्पासाठी इथे नैवेद्य ठेवून देते, महालक्ष्मीसाठी सुद्धा. त्याच्यानंतर मग मुलींना बोलवायला जाते मी. मग अशी गेलेली थोड्या वेळापूर्वी, पण सगळ्या मुली क्लासला गेल्यात ना, त्याच्यामुळे त्या काय मला भेटल्या नाही. तर आता 8:30 वाजता जाईन पुन्हा आणि मग त्यांना जेवण्यासाठी बोलूनच येईन. ओके, सो चला आता चिन्मय बोलला तू जरा बस जा, तू सकाळपासून दमली असशील, आज तुझा उपवास पण आहे, मी भजी बनवतोय. चांगली गोष्ट आहे. <laughs> नाचो बेटा नाचो, आप नाचो, हम यहाँ से व्हिडिओ बनाता है. नाचत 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 भजी बनवते की काय? चिन्मयवरती ना काल एका ताईंनी कॉमेंट केलेली की तुमचं चिन्मय ना अँटिक पीस आहे. खरंच ताई, तो अँटिक पीसच आहे. असा नाटकं करतो ना तो, पण ते मला कॅप्चर करता येत नाही ब्लॉगमध्ये. कारण की तो काय करतो माहिती आहे का, त्याचं लक्ष सतत माझ्याकडे असतं की मम्मा म्हणजे मम्मी मोबाईल घेऊन व्हिडिओमध्ये कॅप्चर तर नाही करणार क्लिप बनवून ना. इतका चॅप्टर पोरगा आहे ना, इतकी मस्ती करतो ना, एखादा लहान बाबू कसा मस्ती करतो सेम टू सेम तसंच मस्ती असते. पण ते तुमच्यासोबत काय मला शेअर करायला भेटत नाही, कारण की त्याचं लक्ष माझ्याचकडे असतं की मम्मी कोणत्याही वेळेला मोबाईल घेऊन माझे व्हिडिओ क्लिप शूट करून ठेवेल. <laughs> आता सांगतो भजी मी बनवतोय, तू जाऊन बस जरासं. चलो. आणि हा काल ना एका ताईंची कॉमेंट पण होती, कारण की मी कधी कधी इथेच बसते ना, तेव्हा हे टीव्हीचं जे पोर्शन आहे, म्हणजे टीव्ही ठेवायची जी जागा आहे ना, ते ओपन दिसते ना तुम्हाला. तर ताई तुम्ही जी कॉमेंट केली ती बरोबर केली. टीव्ही नाही आमच्या घरात आता, जो होता तो बंद पडला. तर मोनिश बोललेला की टीव्ही घेऊन येऊयात का, पण आमच्या घरामध्ये ना ताई टीव्ही कोण बघायला जातच नाही, त्याच्यामुळे बरं टीव्ही आता सध्या तरी राहू द्यात, नंतर बघूयात कधी घ्यायची तेव्हा. तर आणि पावसाळ्यामध्ये तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या घरात पाणी येतं, त्याच्यामुळे ना कोणती नवीन वस्तू घ्यायला पण कसं म्हणजे चांगलं नाही वाटत की ते सुद्धा खराब होईल. हे पावसाच्या पाण्याने सगळ्या गोष्टी खराब झाल्या. तर बघा हे पूर्ण निघत चाललंय.
तुमच्या घरी नाही ना कोणाचं झाले आज पोहोचले? पुढच्या रात्री उपवास आहे ना, म्हणून मी आताच करून घेते. फुलं दिलीच नाही. भूल गए हम, भूल गए. अरे ते दोघंच राहिले ना तुम्ही? बरोबर आहे. छोट्या त्या पिशव्या दे जरा जवळ करता करू जा.
तिकडून बघते सोनू लकी आवाज येते.
लकी रडते ना आता, वाढल्यावरती पूर्ण टाटा झाले असं दाखव. तर आता इथे मस्त जेवणाची ताटं बनवलेली आहेत आणि हे बघा, तुम्हाला मी जेवण बनवताना दाखवलेलं की काय काय जेवण बनवले ते. वरण भात, भजी, पापड, शिरा, छोळ्यांची भाजी, एक मिक्स भाजी.
जागा अपुरी होत असेल तर इकडे सरका, हा, इकडे बसा या बाजूला. मग गेल्या वर्षी कोण कोण आलेले याच्यामधून? तुम्ही दोघी जणी होते का? म्हणजे या तिघी जणी नवीन आहेत का यावर्षी? आता लक्षात ठेवायचं का पुढच्या वर्षी पुन्हा यायचंय तुम्हाला?
छोटी पोरगी होती बघ ती एक.
ती उर्वी, उर्वीच ना तिचं नाव? ती गावाला गेले, त्यांचं कोणाचं तरी लग्न आहे ना, त्या आजी बोलल्या लग्नाला गेले. जे आळणी आहे, खारट आहे, कसं आहे जेवण?
मस्त.
मस्त आहे. कुछ खट्टा मीठा तो नहीं हुआ ना? काय लागलं तर मला सांगा. चला आता पोरींना जेवू देत. त्यांच्याकडे सारखा सारखा कॅमेरा फिरवला तर पोरी अर्धी भूक ठेवतील आणि लगेच उठतील जेवणावरून. <laughs> म्हणून तुम्ही जेवा, बिंदास जेवा, आपलाच घर आहे. <laughs> कपड्याची मशीन लावली ना, लावते आता थोड्या वेळात. बघ केवढ्या दिदीच आल्यात बघ आपल्या घरी. तू जेवतो का? त्याला जरासं डाळ भात आणून द्या ना. द्या, द्या, द्या.
त्याच खाला ना त्यांनी खाऊन.
नाही, नाही, द्या. त्या नाही खाणार तो, द्या डाळ भात द्या त्याला थोडंसं द्या. लकुली, आता तू पोरगी असते तर तुझी पण पूजा केली असती पिलू. काय रे, जातो का दीदी त्यांच्या बरोबर? अय बच्चू, शाळेत जातो का शाळेत? शशोबा. पोरींना कसं लागलं जेवण?
मस्त.
आवडलं? <laughs> नक्की? मग कोणीच भात नाही घेतला पुन्हा? हा, <laughs> मग याचा आता आवडलं नाही जेवण?
नाही आवडलं, घरनं जेवून आलेलो ना.
अच्छा, घरनं जेवून आलेले म्हणून का? <laughs> Bye bye. Bye bye.